पुणे आणि नागपूरमध्ये हवेची गुणवत्ता खूपच खालावली आहे. दिवाळीत फटाके फोडण्यामुळे हवेची गुणवत्ता अधिकच खालावत चाललेली आहे. म्हणजे मुंबईच्या काही भागांमध्ये हवा इतक्या वाईट अवस्थेत आहे, मुंबईकरांना श्वास घेणं कसं धोक्याचं झालेलं आहे, बघूया आमच्या खास रिपोर्टमध्ये.
मुंबई, पुणे आणि नागपूरसह महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये हवेची गुणवत्ता खालावायला सुरुवात झाली आहे. हवामानातील बदल, उच्च आर्द्रता आणि मोठ्या प्रमाणात बांधकामं तसंच दिवाळीच्या निमित्तानं फटाके फोडणं या सर्व गोष्टींचा परिणाम हवेच्या गुणवत्तेवर होतोय. मुंबईतील BKC, Colaba आणि देवनार या भागात हवेची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. BKCत 301 AQI, कुलाब्यात 244 AQI आणि देवनारमध्ये 207 AQI हवेची गुणवत्ता आहे. तर पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये 244 AQI, पाषाण पंचवटी भागात 121 AQI आणि पुणे विद्यापीठ भागात 116 AQI अशी हवेची गुणवत्ता आहे. नागपूर शहरात वाडी परिसरात 221 AQI तर बाबुलखेडा इथं 175 AQI. हवेची गुणवत्ता ही AQI प्रमाणानुसार मोजली जाते. 0 ते 400 पेक्षा जास्त पातळीपर्यंत हवेच्या दर्जाचं मूल्यांकन केलं जातं. 0 ते 50 दरम्यानचा AQI चांगली हवा दर्शवतो, तर 51 ते 100 दरम्यानचा AQI असलेली हवा ही समाधानकारक मानली जाते. 101 ते 200 दरम्यान हवा मध्यम दर्जाची असते, तर 201 ते 300 दरम्यानची हवा अतिशय वाईट असून 301 ते 400 दरम्यानची हवा अत्यंत वाईट मानली जाते. 400 पेक्षा जास्त AQI असलेली हवा अति धोकादायक या प्रकारात मोडते. हवेचा दर्जा 100 AQI पेक्षा जास्त असल्यास श्वसन आणि हृदयरोग असलेल्या लोकांच्या समस्या वाढू शकतात. 200 पेक्षा जास्त AQI असलेल्या भागात या समस्या आणखी वाढतात. मुंबईच्या अनेक भागात 100 ते 200 दरम्यानचा AQI नोंदवला गेला आहे. चेंबूरमध्ये 181, विलेपार्लेमध्ये 169, गोवंडीमध्ये 169, मालाडमध्ये 163, भायखळ्यात 156, घाटकोपरमध्ये 152 तर सायनमध्ये 131 आणि कांदिवलीमध्ये 117. याशिवाय बोरिवलीमध्ये 109, शिवडीत 107 आणि वरळीमध्ये 102 असा AQI नोंदवण्यात आला आहे. तर मुंबईतल्या BKCमध्ये सर्वाधिक खराब हवा आहे. राज्यात सध्या दिवाळी सणांमुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, पण दिवाळीच्या काळात श्वसनाचे विकार असलेल्या रुग्णांचा त्रासही वाढला आहे.
मागच्या 2-3 दिवसापूर्वीच आपली दिवाळी सुरू झाली आहे. आता तरी एवढं पर्सेंटेज आपल्याकडे नाही वाढलेलं आहे, पण जशी जशी आजपासून समजा 20 तारखेपासून जे पुढचे जे दिवस होतात त्याच्यामध्ये जनरली जे पेशंटचं जे वाढायचे जे पर्सेंटेज आहे ते प्रत्येक वर्षी आमचं असं ऑब्झर्वेशन आहे की जे आमच्या सर्दी, खोकला, अस्थमा किंवा ज्यांना न्यूमोनियाचा त्रास होऊ शकतो असे पेशंट नंतरच्या ज्या कालावधीमध्ये जनरली 7-8 दिवसामध्ये भरपूर वाढतात. तर याच्यामध्ये प्रिकॉशन पॉईंट ऑफ व्ह्यू हेच आहे की तुम्ही साधारणतः घराच्या बाहेर निघता वेळेस मास्क जर घातलं किंवा तुम्ही जर बाहेर जात असाल अशा वेळेस जर मास्क घालून जर बाहेर जाल तर या आजाराला तुम्ही टाळू शकता.
लहान मुलं आणि वृद्धांना वायू प्रदूषणाचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. सकाळी आणि रात्री उशिरा हवेत धुक्याचं प्रमाण वाढतं. धुकं जास्त असेल तर श्वसनाचा त्रास वाढतो. त्यामुळे या काळात बाहेर जाणं टाळावं. घरातून बाहेर पडल्यानंतर मास्कचा वापर करावा. श्वसनाचा आजार असलेल्या व्यक्तींनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं. आहारात थंड पेय आणि तेलकट पदार्थ शक्यतो टाळावेत. हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रशासनाकडून सुद्धा योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे. मुंबई महापालिकेनं वेळीच पर्यावरण विभागाशी समन्वय साधून इमारतींची बांधकामं थांबवण्याची सूचना देणं अपेक्षित आहे. याशिवाय नियमांचं पालन न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करायला हवी. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.